तर नमस्कार मंडळी, मी आहे अनिता, शेती माझे दैवत यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. तर इकडे आज आपण शेतात आलो आहे. तर आपल्याला टाकायचं आहे, ज्या ठिकाणी सोयाबीन उगली नाही तर त्या ठिकाणी जे टोकन यंत्र आहे त्या साहाय्याने आज आपण सोयाबीन टाकणार आहोत. तर बघा कशी सोयाबीन टाकणार आहे.
तर हे बघा मंडळी, आपल्याला जे टोकन यंत्राने या ठिकाणी सोयाबीन टाकायची आहे तर अगोदर मात्र शेतामध्ये आपल्याला फिरून पाहायचं आहे की जे कुठे सोयाबीन निघली आहे, कुठे सोयाबीन निघली नाही. कारण जे धुऱ्या शेजारून जे तासं असतात ते मात्र अगदी कडक जागा असल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा ही सोयाबीन निघत नाही. हे बघा, हे आहे टोकन यंत्र आणि याला पेटीसुद्धा आहे आपली सोयाबीन टाकण्यासाठी. तर हे बघा, ज्या ठिकाणी आपण सोयाबीन निघली नाही तर त्या ठिकाणी अगोदर बघून घेणार आहे आणि त्या ठिकाणी मात्र या टोकन यंत्राच्या साहाय्याने सोयाबीन ही टाकणार आहे. तर बघा मंडळी, याच्यात अगोदर आपण आता सोयाबीन टाकून घेणार आहोत. आणि काही ठिकाणी मात्र हे जे शेतात वांस तासंसुद्धा पडले आहेत, कारण ज्या तासा ट्रॅक्टरचे जे बेरले आहेत तर ते टाक तासंसुद्धा पूर्ण टाकावं लागणार आहे, त्यामुळे ते तासंसुद्धा पाहून घेतले आहेत. आणि हे बघा, इकडे टाकणं चालू आहे हे बी. तर भरपूर वेळेस काय होतं की आपण ज्यावेळेस वावर हे पेरतो ना तर त्यावेळेस मात्र काही ठिकाणी काही काड्या असतील किंवा ही माती, ओली माती असेल ती जर आपल्या पेरणी यंत्रात जर समजा गुंतली तर ते तासंसुद्धा हे निघत नाहीत. त्यामुळे खूप असा या ठिकाणी आपल्याला मात्र सोयाबीन टाकण्याचा त्रास जो होतो तर तो त्रास कमी करण्यासाठी टोकन यंत्र अगदी आवश्यक आहे. आणि या टोकन यंत्रानं जर आपण सोयाबीन जर टाकली तर चार बोटं अंतरावरच मात्र आपली ही सोयाबीन पडत असते. आणि सोयाबीनचा दाणासुद्धा अगदी खोलपर्यंत दाणा पडतो आणि खाली जमीन जे ज्या ठे पर्यंत ही ओल जायला असते तर तिथपर्यंत मात्र हा दाणा जात असतो. आणि वरतूनसुद्धा आपली माती झाकण्यासाठी सुद्धा मागे असं लो रोलरसुद्धा आहे, त्यामुळे खूप छान पद्धतीने या टोकन यंत्राने आपण सोयाबीन टाकू शकतो. आणि अगदी एक व्यक्तीसुद्धा या टोकन यंत्राच्या साहाय्याने सोयाबीन टाकणं अगदी सोपं जातं आणि हलक्या हाताने हे टोकन यंत्र असं लोटावं लागतं आणि त्याने असे दोन किंवा तीन दाणे हे पडतात, कारण एक दाणा सोयाबीनचा जर पडला तर तो निघतो का नाही याची गॅरंटी नसते, त्यामुळे दोन ते तीन दाणे हे सोयाबीनचे त्यात पडत असतात. आणि त्याच्यात चाळण्यासुद्धा खूप आहे, त्याच्यात सोयाबीन असेल, हरभरा असेल, मूंग असेल, उडीद असेल, गहू असेल, ज्वारी असेल, तर मोहरीसुद्धा, धनी, हे सर्व जे आपले धान्य आहे शेतातले ते पूर्ण असे आपण या टोकन यंत्राच्या साहाय्याने टाकू शकतो. त्याच्यामुळे भरपूर साऱ्या अशा चाळण्यासुद्धा याच्यात आहे आणि त्या चाळण्या आपण आपलं जे आपण शेतात माल पेरला आहे, जो वाण शेतातला आहे, तर त्या वाणाच्या हिशोबाने आपण या ठिकाणी चाळणी ही फिट करून त्याच चाळणीने या ठिकाणी सोयाबीन ही टाकत असतो आणि त्यानुसार मात्र ही सोयाबीन पडते. आणि अगदी आमच्या जे तीस ते बत्तीस एकर शेत आहे तर त्याच्यात खूप ठिकाणी असे वांस तासं असतील, पुन्हा धुरा शेजारचे जे तासं असतील आणि जे ट्रॅक्टरचे टायर आहेत तर त्या टायराखालचे तासंसुद्धा खूप ठिकाणी असे निघले नाहीत. आणि जवळजवळ पेरून समजा आठ दिवस पूर्ण झाले तर पाऊस काही आला नव्हता आणि पाऊस थोडाफार पाऊस आला तर त्यामुळे जे दाणे उघडे जे दाणे आहेत ते पूर्ण फक्त फुगलेत आणि उन्हानं वाळून गेले, त्यामुळे ते दाणेसुद्धा निघायची काही शक्यता नव्हती. म्हणून म्हटलं आता या टोकन यंत्राने आपण सोयाबीन टाकून देऊ. आणि अगदी बाजारात जर म्हटलं तर आपल्याला दुकानामध्ये सात ते आठ हजारापर्यंत हे टोकन यंत्र भेटतं. तर नक्कीच जर आपले जर जास्त असे वांस तास असतील किंवा सोयाबीन ही चांगल्या प्रकारे निघली नाही तर पुन्हा मग काही सोयाबीन ही चांगली निघली आहे, त्याच्यात तुरीच्या ओळीसुद्धा आहेत त्यासुद्धा निघल्या आहेत आणि सोयाबीनच निघली नाही. क्या काही वेळेस अशी सोयाबीन निघली आणि तुरीच्या ओळीसुद्धा निघल्या नाही, त्यावेळेस मात्र खूप असा उपयोग या यंत्राचा होतो. आणि नाहीतर सरासरी असं शेतात जर म्हटलं तर कितीतरी अशा दहा ते पंधरा बाया ह्या सोयाबीन टाकण्यासाठी लागल्या असत्या आणि खूप असा वेळसुद्धा याच्यात गेला असता. आणि सोयाबीन पेरून आठ दिवस झाले आणि पूर्ण सोयाबीन निघायची असं वाटत होतं की सोयाबीन निघेल, परंतु याच्यातच खूप दिवस गेले आणि बायांनी जर सोयाबीन टाकली तर आणखीन चार ते पाच दिवस गेले असते.
काल पण हे बोटच.
तर मात्र काल आणि आज दोन दिवसात पूर्ण सोयाबीन टाकून बांध असतील शेतातले जे बांधसुद्धा होते पडलेले ते बांधसुद्धा असे खाली ठेवले नाही आणि त्याच्यातसुद्धा मी ही सोयाबीन टाकून दिली आहे. तर म्हणून खूप फायदा मात्र या ठिकाणी या टोकन यंत्राचा होत आहे. आणि आम्ही मागच्या वर्षीच आणलं होतं, कारण मागच्या वर्षीसुद्धा असंच झालं होतं, पेरणी झाली आणि पाऊस काही पडला नाही, तर त्यावेळेससुद्धा असंच सोयाबीन टाकून खूप छान प्रमाणे सोयाबीनसुद्धा ही जमली होती. आणि हे पहा, काही ठिकाणी खूप छान सोयाबीन निघली आहे आणि मंदातच एक तास सोडून साईडलासुद्धा एखादा तास असं सोयाबीनचे तास हे निघले नव्हते. तर अशा पद्धतीनं मात्र ही सोयाबीन टाकणं चालू आहे. तर हे बघा, इकडे चिखलाची खूप खूप अशी काळजीसुद्धा याची घ्यावी लागते. आणि हे बघा, इथे चिखलसुद्धा त्याच्यात गुंतला होता पाणी पडल्यामुळे, तर त्याच्यात ते पूर्ण असं फिट झालं होतं, ते बाबा आमचे काढत आहे. तर याची काळजी मात्र या ठिकाणी घ्यावी लागते. आणि असा माझा आजचा व्हिडिओ आहे, तो कसा वाटला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.